श्री गुरुदेव दत्त. Shani Dev म्हटले तर लोकांच्या मनात भीती, एक प्रचंड भीती अशी उत्पन्न होते. लोकांची अशी समजूत झाली आहे की शनी म्हणजे साडेसाती, कुणाच्या मागे शनी लागतो, शनी क्रूर, वक्री वगैरे म्हणतात. त्याबद्दल आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. शनी हे सूर्यपुत्र आहे व त्यांची आई छाया ही आहे. शनी अवतारी आहे. ब्रह्मवैवर्त पुराणात असा उल्लेख आहे की कृष्णाचा अवतार शनिदेव आहे. श्रीकृष्ण म्हणतात, ग्रहांमध्ये मी शनी आहे. शनीने ऋषी गौतम कडून आध्यात्मिक व ब्रह्मांडाचे ज्ञान, ब्रह्मांडाचे सत्य ज्ञान घेतले, म्हणून त्यांचे गुरु गौतम ऋषी होत. शनिदेवाला यमाग्रज, छायानंदन, सूर्यपुत्र व काकध्वज या नावानेही ओळखले जाते. शनीची पत्नी नीलादेवी धामिनी आहे. शनीला यमराज, यमुना, वैवस्वत मनु, सवर्णी मनु, कर्ण, सुग्रीव, रेवंत, भद्रा, भया, नास्त, दस आणि ताप्ती असे भाऊ बहीण आहेत. शनिदेव हत्ती, घोडा, हरिण, गाढव, कुत्रा, गिधाड, वाघ ह्या प्राण्यांना वाहन म्हणून वापरतात, पण मुख्य करून त्यांना कावल्यावर स्वार किंवा वाहन म्हणून कावला दाखवला जातो. शनिदेव न्यायप्रिय आहे. शनीच्या आईच्या कपटामुळे त्याच्या वडिलांनी म्हणजे सूर्यदेवाने त्याला शाप दिला, तू मंद गतीने चालणारा ग्रह होशील. राजा दशरथने शनीच्या कोपाशी सामना केला तेव्हा शनी त्याच्यावर प्रसन्न झाला. विष्णुप्रिया लक्ष्मी मातेला शनिदेवाने एकदा म्हटले, माते, परमपिता परमात्माने मला तिन्ही लोकांच्या न्याय निवाडा करण्यासाठी निवडले आहे, म्हणून जो अन्याय करेल त्याला मी शिक्षा करणार, हे माझे काम आहे. शनिदेवाने शिवपत्नी सती हिला सीतेचे रूप धारण केले, म्हणून तर राजा हरिश्चंद्र यांना दान देण्याच्या अभिमानामुळे व राजा नल व दमयंती यांना किरकोळ पापाची शिक्षा भोगायला लावली. शनी हा नेहमी पापांचा नाश करतो असा उल्लेख आढळतो. शनी समतोल व न्यायाचा ग्रह देव मानला जातो. जे लोक अयोग्य मार्गाने स्वतःचे व्यवहार चालवतात, जे समाजाच्या हिताचे नाही, जे अहंकारामुळे स्वतःचा मुद्दा अग्रस्थानी ठेवतात, अन्याय करतात, असमानता किंवा अनैसर्गिक समानता प्रदान करतात, अशांना व त्यांना शनिदेव त्रास देतो. शनी दोषांचे लक्षण: गरजेपेक्षा जास्त आळस व चलाख होणे, चोरी करणे, जुगार खेळणे, सट्टेबाजी, कमी वयात जास्त केस गळतात, डोक्यात सदैव विचार सुरू असतात. आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींचे अपमान करणारे, डोकेदुखी, वेळेच्या अगोदर नजर कमी होणे, नास्तिक किंवा देवाची मस्करी करणारे असे शनी दोष आढळतात. शनी चांगल्या कर्माची चांगली फळे देतो. शनीला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी काळ्या रंगाचे जसे काले चणे, काले उडीद, काले कपडे, काले तिल, लोखंडाची भांडी दान करावी. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली राईच्या तेलाचा दिवा लावावा. काळभैरवाची पूजा केल्याने शनी प्रसन्न होतो. तसेच शनिवारी व मंगळवारी हनुमान चालीसा वाचन करावे. शमीच्या झाडाच्या पूजनानेही शनी दोष समाप्त होतो. शनी मंत्र om सं शनेश्वराय नमः, om सं शनेश्वराय नमः. चुकूनही आपल्या हातून कुकर्म घडू नये ही ईश्वराकडे प्रार्थना. हरिओम तत्सत.